जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना वैराग्याचं स्वामी म्हटलं जातं. अहो, एवढा मोठा भक्तीचा अधिकार त्यांचा होता की अखंड सृष्टीचे ज्यांना मालक म्हटलं जातं ते देवादिदेव विष्णुदेव स्वतः या पृथ्वीवरती येऊन संत तुकाराम महाराजांना वैकुंठाला घेऊन गेले होते बघा. एवढा मोठा भक्तीचा अधिकार. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांनी म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या हातून स्वतः पंढरीचा पांडुरंग देहूगावच्या मंदिरामध्ये दूध पित होते बघा. आणि दूध दररोज एक तांब्याभर दूध संत तुकाराम महाराज देवाला द्यायचे बघा आणि स्वतः देव प्यायचे. एवढा मोठा भक्तीचा अधिकार. सुंदर अशी रहस्यमय कथा ही आज आपण ऐकणार आहोत. त्यासाठी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा की भक्ती असावी कशी. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांच्याकडं एक म्हैस होती बघा घरी आणि त्यांची पत्नी जिजाई त्या म्हशीचा सांभाळ करायची आणि संध्याकाळची म्हैस दूध देईल, सकाळ संध्याकाळ म्हणजे भरपूर दूध द्यायची म्हैस. त्यातलं थोडंसं दूध आपल्या मुलाबाळांना द्यायचं खायला आणि राहिलेलं दुधाचा रतीब घालायचा आणि त्या रतिबातून येणाऱ्या पैशावरती आपलं घर चालवायचं. असा हा नित्यनियम होता. मग एके दिवशी दूध सकाळचं काढलेलं होतं आणि संत तुकाराम महाराज आपल्या पत्नीला अवली म्हणायची. अवलीला म्हणले, अगं दररोज तू दूध काढते, तुझ्या पोराबाळांना दूध खायला देते, राहिलेलं दूध विकते, परंतु आज माझ्या पांडुरंगाला एक तांब्याभर दूध दे ना, मला पूजा करायची. महाराजांच्या पत्नीनं जिजाईनं एक तांब्याभर दूध तुकोबांना दिलं. संत तुकाराम महाराजांनी बघा ते दूध घेतलं, आपल्या मुलांना घेतलं बघा, मुलांना सुद्धा बरोबर घेतलं. देहूगावच्या मंदिरामध्ये गेले आणि साक्षात बघा पांडुरंगाला दुधाचा तांब्या तोंडाला लावला बघा पांडुरंगाच्या, आणि पांडुरंगानं दूध ते पिलं. थोडंसं दूध त्यातलं राहिलं, ते दूध आपल्या मुलांना ते प्रसाद म्हणून दिलं आणि घरी निघून आले बघा. असा दररोजचा नेम चालू झाला बघा. दररोज संत तुकाराम महाराज तांब्याभर दूध घ्यायचे, मंदिरात जायचे, प्रत्यक्ष देवाला पाजायचे आणि राहिलेलं दूध मुलांना द्यायचं. अहो, जिजाईला वाटायला लागलं की देव दूध कसा पितोय. मग त्यांनी तुकोबांना विचारलं आपल्या पतीला की दररोज तुम्ही दूध नेता आणि देव पितो का हो? का तुम्ही स्वतः पिताय? तुकोबारायाने सांगितलं की देवाला दूध पाजतो मी. त्यावेळेला बघा जिजाईनं सांगितलं आपल्या मुलांना की ध्यान ठेवा तुम्ही तुमच्या बाबांच्या वरती की खरंच ते पितात का देवाला पाजतात. मुलांनी सांगितलं, आई खरंच देव दूध पितोय. बघा, देवाची परीक्षा घेण्यासाठी तुकोबा खरं बोलतायत की खोटं हे पाहण्यासाठी स्वतः जिजाईने सांगितलं तुकोबांना की मी आज देवाला दूध घेऊन जाणार आणि स्वतः देवाला दूध पाजणार. अहो, जिजाईनं तांभर दूध तापायला ठेवलं, दुधाला पूर्ण उकळी आणली बघा, लाल बुंद झालं दूध साय आली वरून.
आणि तो भरलेला उकाळता तांब्या घेऊन जिजाई देहूगावच्या मंदिरामध्ये गेली. अहो, मंदिरामध्ये गेल्यानंतर देव तर अंतर्ज्ञानी आहेत, अखंड सृष्टीचे मालक. पांडुरंगानं लांबूनच पाहिलं की जिजाई उखाळता तांब्या घेऊन दुधाचा आली. आता दूध जर नाही प्यावं तर तुकोबांना माझ्या ओरडा पडणार, म्हणून बांधवांनो तो उकाळता तांब्या जिजाईनं देवाच्या तोंडाला लावला आणि देवानं तो उकाळता तांब्याभर दूध देव पिला बघा. आणि त्यावेळेस बांधवांनो देवाचे जे ओठ आहेत ते गरम दुधाने भाजले बघा, काळे पडले. देवाची मान वाकडी थोडीशी झाली बघा. आणि आजही बघा आपण देहूगावच्या मंदिरात जा आणि प्रत्यक्ष पहा की त्या ठिकाणी देवाचे ओठ हे भाजलेले आहेत बघा. जिजाऊ घरी आली दूध पाजून देवाला बघा, देव दूध पिले. आणि हे तुकोबारायांना समजलं की माझ्या देवाला तू उकाळतं दूध पाजलं. अहो, तुकोबारायांना भयंकर राग आला आणि तुकोबारायांनी आपल्या पत्नीला नाही नाही ते बोलले बघा. आणि त्या ठिकाणून तुकोबाराया रुसून गेले घरातून की मी आता परत घरात येणार नाही. आणि बांधवांनो जवळजवळ 2 महिने तुकोबाराया घरी आले नाहीत बघा. गावाच्या बाहेर राहायचे, सकाळी नदीवरती आंघोळ करायची, संध्याकाळचं गावात कीर्तन करायचं आणि परत कुठेतरी जाऊन झोपायचं. असा हा दररोजचा नियम चालला होता. 2 महिन्याचा काळ गेला तरी तुकोबाराय घरी आले नाहीत बघा, रुसून गेले देवाला गरम दूध पाजल्यामुळे. एवढी पांडुरंगाची भक्ती होती बघा. एक दिवस तुकोबारायांच्या पत्नीनं ठरवलं, जिजाईने, म्हणजे तिला समजलं की तुकोबाराया नदीवरती आंघोळ करायला येतात. अहो, लवकर जाऊन जिजाई बसली नदीवरती. तुकोबाराय त्या ठिकाणी आले, आंघोळ केली आणि जिजाईने सांगितलं, का हो तुम्ही घरी येत नाही? त्यावेळेला तुकोबारायाने सांगितले की तू माझ्या देवाला गरम दूध पाजलंस, देवाला दररोज शिव्या देतीस तू माझ्या, मी आता घरी येणार नाही. आणि मी जर घरी यावंसं वाटत असेल तर तू परत देवाला कधीही शिव्या देणार नाही असं तू कबूल कर. आणि त्यावेळेला बांधवांनो जिजाईने कबूल केलं की मी आता इथून पुढं देवाला शिव्या देणार नाही. त्यावेळेस संत तुकोबाराय आपल्या घरी आले आणि घरी आल्यानंतर घरात गेलं नाही बघा, तुकोबाराय तुळशीच्या वृंदावनाजवळ बसले आणि आपल्या पत्नीला छानसा उपदेश केला, अगं तू आज संसार करते, तू कुणासाठी करते, सगळी भांडी कुंडी ही कुणासाठी करते तू, हे सगळं आपल्याबरोबर जाणार नाही तर भगवंताचं नामस्मरण हेच आपल्याबरोबर फक्त जाणार आहे, म्हणून तू आजपासून हे सगळं सोडून दे आणि भगवंताचं नामस्मरण कर. आणि नंतर तुकोबाराय घरात गेले. एवढी भक्ती तुकोबारायाची अफाट होती बघा की अखंड सृष्टीचा मालक दररोज तुकोबारायांच्या हातून दूध पित होते बघा. विचार करा, ही सत्य आहे. तर बांधवांनो भक्ती फार मोठी असते बघा, जर मनापासून केली तर भगवंत नक्की तुमच्यासाठी मदतीला येतो हे निश्चित आहे बघा. आणि आजही दर्शन मिळतं.
तर बांधवांनो, सुंदर अशी ही छोटीशी कथा आहे तुकोबारायांनी दूध भगवंताला पाजल्याची. आपल्याला जर आवडले असेल तर आमच्या चॅनलला नक्की आपण लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ असा आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. तर बांधवांना, आम्हाला एक कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.